जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक सतरा. जो मनुष्य भगवंताच्या नामाचा जप करीत असतो तो कोणत्याही संकटात विचलित होत नाही. तो कसा स्थिर असतो याचे वेगवेगळे संदर्भ देऊन श्री समर्थ समजावीत आहेत. जाणावा तो नर देवची साचार, वाची निरंतर राम नाम सगुनी सद्भाव नाही ज्ञानगर्व. तया लागी सर्व सारखेची निंदका वंदका संकटी सांभाळी. मन सर्व काळी पालटेना पालटेना मन परस्त्री कांचनी. निववी वचनी पुढिलांसी पुढिलांसी नाना सुखे देत आहे. उपकारी देह लावितसे लावितसे देह राम भजनासी. रामी रामदासी राम भक्त. समर्थ रामदास स्वामी आपणास समजावित आहेत की जो मनुष्य रामनामाचा नेहमी जप आपल्या वाणीने करीत असतो, ज्याची भक्ती ही सगुण स्वरूपात असते, त्याच्या दृष्टीने सर्व सारखेच असतात, त्याच्याकडे कोणताही अपपर भाव नसतो. असा मनुष्य पूर्ण ज्ञानी असूनही त्याच्याकडे कोणताही गर्व नसतो. तो पूर्णपणे मनाने स्थिर असतो. कोणत्याही प्रकारची निंदा वंदना करणाऱ्या लोकांना तो संकटात सांभाळतो. अशा या मनुष्याची स्थिर बुद्धी असूनही स्त्री अगर कांचन यांचा कोणताही मोह त्याला पडत नाही. तो केवळ आपल्या शब्दांनी समोरच्यांचे मन शांत करीत असतो, त्यांना तो सुख प्रदान करतो. त्याला माहीत असते की आपला देह हा पूर्णपणे परोपकारासाठी असून तो परोपकारच करीत राहतो आणि आपला देह राम नामाच्या भजनांमध्ये व्यतीत करतो. श्री समर्थ पुढे सांगतात की असे रामाचे दास असणारे रामभक्त होत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.